तुम्ही Paneer खाणार असाल तर सावधान, कारण तुम्ही खात असलेलं Paneer हे पामतेलापासून बनवलेलं असणार आहे. बाजारामध्ये भेसळयुक्त पनीरची आता जोरानं विक्री होतीये. भेसळयुक्त पनीरमुळे आरोग्याला मोठा धोका उद्भवू शकतो. हॉटेल किंवा रेस्टॉरंटमधनं सर्व्ह केलं जाणारं Paneer आपण आवडीनं खातो, मात्र हे Paneer दुधापासून न बनवता वनस्पती तेलापासून बनवलेलं असतं. हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटेल. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनीच ही माहिती दिलेली आहे. पाहूया त्या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
पनीरच्या पदार्थांवर ताव मारताय? सावधान, तुम्ही खाताय पाम तेलातलं Paneer. नाशकातल्या कार्यक्रमात मंत्र्यांचाच खुलासा. Paneer बटर मसाला, Paneer भुना मसाला, Paneer भुर्जी, Paneer पराठा ही सगळी नावं ऐकली की आपल्या तोंडाला पाणी सुटतं. शाकाहारींसाठी तर पनीरचे पदार्थ म्हणजे स्पेशल ट्रीट असते. त्यात Paneer बनतं दुधापासून, तेव्हा त्यातून आपल्याला शरीरासाठी फायदेशीर कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन्स आदी पोषक घटक मिळतील असा समज असतो. पण थांबा, तुमच्या ताटात आलेलं Paneer गाई म्हशीच्या दुधाऐवजी वनस्पती तेल आणि इतर घटकांपासून बनवलेलं असू शकतं. नाशिकमध्ये आयोजित कृषी महोत्सवात राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीच याबद्दल माहिती दिली आहे. दुग्ध व्यवसाय टिकवायचा असेल तर वनस्पती तेलापासून बनवलेल्या पनीरऐवजी दुधापासून बनवलेलं Paneer खावं असं आवाहन त्यांनी केलंय.
Paneer हे दुधापासून होत नाही आता. काही काळापूर्वी भारत सरकारनं व्हेजिटेबल ऑइलपासून पनीरची परवानगी दिली. त्यामुळे तुम्हाला हॉटेलमध्ये Paneer मिळतं ना सगळं, ते दुधाचं नाही आहे, व्हेजिटेबल ऑइलचं आहे. काही ठिकाणी मिळत असेल.
खरं तर Paneer बनवण्याच्या जगभरात वेगवेगळ्या पद्धती आहेत. आवश्यक निकष बाळगून वनस्पती तेलापासून म्हणजेच पाम तेलापासून बनवलं जाणारं पनीरही खाल्लं जातं. मात्र त्यामुळे त्याला आपल्या देशात मान्यताही आहे अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासनानं दिली आहे. मात्र कोणतेही निकष न पाळता बनवलेलं घातक Paneer अनेक आजारांना निमंत्रण देऊ शकतं.
दुधापासून जर आपण Paneer तयार केलं तर जे काही दुधाची कॉस्ट आहे, साधारण म्हशीचं दूध असेल तर 6 लिटरच्या आसपास आणि गाईचं असेल तर 6.5 किंवा एखाद 2 लिटर कमी जास्त फॅटच्या नुसार तेवढं दूध त्याला लागतं. आणि एक साधारण 1 किलो पनीरसाठी मी असं सांगतोय. आणि ह्या व्हेजिटेबलपासून सहज साहजिक आहे की रोज रोज खाल्ल्याने आजार बळावतील. आणि ॲनालॉग Paneer असं पण Paneer सदृश त्याला असं म्हणतात. परंतु FSSAI सांगतं की जर Paneer करायचं असेल तर आपल्याला 70% पर्यंत त्याची आर्द्रता आहे, 50% फॅट, ते ड्राय मॅटर बेसिसवरती.
भेसळयुक्त पनीरमुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. भेसळयुक्त पनीरमुळे पोटदुखी, अपचन, विषबाधा होण्याची भीती आहे.
त्वचेवर रॅशेस, डोकेदुखी, टायफॉइडची शक्यता आहे. काहींना अल्सर, पित्ताचा त्रास होऊ शकतो. पनीरवर आयोडीनचे थेंब टाकून चाचणी करा. पनीरचा रंग निळा झाल्यास Paneer भेसळयुक्त आहे. रंग न बदलल्यास Paneer दुधापासून बनवलेलं आहे असं समजा. खरं तर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे भारतीयांसाठी केवळ पोषक अन्न पदार्थ नाही, तर शेतकरी आणि पशुपालन संस्कृतीचा भाग आहे. त्यामुळे स्वतःचं आरोग्य जपण्यासाठी वनस्पती तेलयुक्त Paneer खाऊ नये असं आवाहन राधाकृष्ण विखे पाटलांनी केलंय. मात्र भेसळयुक्त पनीरचं उत्पादन कसं रोखता येईल याची शासन प्रशासन स्तरावर खबरदारी घेतली जाईल, इतकी मंत्री महोदयांकडून अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.